काळ बदलला असला तरी आपण आपली मुळं कुठं आहेत हे विसरता कामा नयेत. कट्टरतेच्या सर्व भिंती पाडून एकसंध भारत घडवायचा आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं. आळंदी इथं आयोजित गीताभक्ती अमृत महोत्सवात ते आज बोलत होते. भारताला विश्वगुरु बनून आपलं ज्ञान विज्ञान जगाला द्यायचं आहे, या कर्तव्याची पूर्तता देशाला करायची आहे, असं भागवत म्हणाले. जगाला आज बंधुता आणि समन्वयाची आवश्यकता आहे. भारतीय संस्कृतीत मांडलेले विचार जगाच्या कल्याणासाठी उपयुक्त ठरणारे आहेत, असं मत श्री रामलल्ला मंदिर ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज यांनी व्यक्त केलं. संत ज्ञानेश्वर यांनी पसायदानातून मांडलेल्या जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात या विचाराचा प्रसार करण्यासाठी ते बोलत होते. अकरा तारखेपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे.